Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot ki tumhi ji Amazon order केली आहे तिला कसे कॅन्सल करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला इथे खाली यू दिसेल, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे ऑर्डर्सवरती क्लिक करायचे आहे. ऑर्डर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या पण ऑर्डरला कॅन्सल करायचे आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्याला कॅन्सल ऑर्डरचं बटन दिसत आहे. तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि कॅन्सल चेक आयटमवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपली ही ऑर्डर कॅन्सल होईल. जर तुम्हाला इथे कॅन्सल ऑर्डरचं बटन दिसत नसेल तर काय करायचं आहे, जेव्हा तुमची ऑर्डर घरी येईल म्हणजे जेव्हा तुम्हाला डिलिव्हरीवाल्याचा फोन येईल तेव्हा तुम्हाला त्याला सांगायचं आहे की मला ही ऑर्डर कॅन्सल करायची आहे. तेव्हा ते ऑर्डर तुमची कॅन्सल करतात. तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला जात नाही, तुमची ऑर्डर ही डायरेक्टली कॅन्सल होते. आता जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर तुमची जेव्हा ऑर्डर कॅन्सल होईल तेव्हा तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये मिळतील. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.